नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे आपल्या स्वामी शक्ती या चॅनलवरती. बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला इच्छा प्राप्तीसाठी मनात असणारी कितीही कठीण इच्छा असेल ती पूर्ण करण्यासाठी एक अत्यंत पॉवरफुल टेक्निक सांगणार आहे. बघा, आपल्यापैकी प्रत्येक व्यक्तीची काही ना काही इच्छा असते. कधी आपल्याला पैसा हवा असतो, कधी आपल्याला गाडी घ्यायची असते, कधी आपल्या मुलासंदर्भात आपल्या काही इच्छा असतात. तर बऱ्याच वेळा आपल्या ज्या काही इच्छा आहेत त्या सतत अपूर्ण राहतात. आपण खूप प्रयत्न करतो, आपण त्यासाठी मेहनत घेतो, आपण देवधर्म, पूजापाठ, व्रत, मंत्र, स्तोत्र सगळं काही करतो, मात्र तरीही आपली ती इच्छा पूर्ण होत नसेल, आपल्याला जे काही हवं आहे ते मिळत नसेल, तर आज मी तुम्हाला मेडिटेशन टू मॅनिफेस्टेशन या अत्यंत पॉवरफुल टेक्निकचा उपाय सांगणार आहे, ज्यामुळे तुमच्या कठीण असणाऱ्या सर्व इच्छा पूर्ण होतील, तुम्हाला जे काही हवं आहे ते सगळं काही प्राप्त होईल. बऱ्याच वेळा असं होतं की अशी एखादी इच्छा जी पूर्ण होता होता राहते, म्हणजे आपण एखाद्याला शब्द देतो, दोन दिवसात माझं हे काम होणार, तुम्हाला स्वतःला खात्री असते की चोवीस तासात हे होणार, येत्या आठ दिवसामध्ये शंभर टक्के हे असंच घडणार, पण ते होत नाही. आठ दिवसाचे आठ महिने निघून जातात, पण ते काम काही होत नाही आणि आपली इच्छा काही पूर्ण होत नाही. अशी अडलेली, थांबलेली, सतत अपूर्ण राहणारी कुठलीही इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्ही ही टेक्निक यूज करू शकता. तुमच्या मुलांचा व्यवसाय असेल, तुमच्या पतीला कशात प्रगती हवी असेल, नोकरीची काही समस्या असेल, कर्जमुक्ती असेल, पैसा हवा असेल किंवा कुठलीही वस्तू तुम्हाला घ्यायची असेल, मुलांच्या लग्नासंदर्भात असेल, अगदी काहीही, ते सगळंच्या सगळं या एका टेक्निकने तुम्ही प्राप्त करू शकता. आता मी तुम्हाला एकूण तीन रेमेडी सांगणार आहे. तिघांपैकी कुठलीही एक करा, शक्य असेल तर दोन करा किंवा तुम्ही तिघांपैकी तीनही केला तरीही चालतील. सगळ्यात पहिल्या टेक्निकसाठी तुम्हाला लागणार आहे तमालपत्र, ज्याला आपण म्हणतो तेजपत्ता, तमालपान. सगळ्यात पहिले जो दिवस तुम्हाला आवडीचा वाटतो, आता कुणाला सोमवार आवडतो, कुणाला गुरुवार आवडतो, कुणाला शुक्रवार आवडतो, तर कुणाला मंगळवार आवडतो. तुम्हाला जो दिवस, जो वार तुम्हाला आवडतोय त्या दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. या उपायासाठी आपल्याला पाच तमालपत्र घ्यायचे आहेत. किती? पाच. पाचही तमालपत्र स्वच्छ असावीत, कुठेही किडलेली, तुटलेली, चीर गेलेली नसावीत. पाचही तमालपत्र स्वच्छ एखाद्या कापडाने तुम्हाला छान अशी पुसून घ्यायचे आहेत. पाचही तमालपत्रावरती तुम्हाला मार्करने किंवा कुठल्याही लाल रंगाच्या पेनाने तुमची इच्छा लिहायची आहे. पाचही तमालपत्रांवरती एकच इच्छा लिहायची आहे, एकावर वेगळे आणि दुसऱ्यावर वेगळे असं नाही चालणार. ठीक आहे, जी काही आपली इच्छा असेल ती तमालपत्रांवरती लिहून झाली की ही पाचही तमालपत्र एका प्लेटमध्ये ठेवायची आहेत. एक छोटं प्लेट घ्या, त्या प्लेटमध्ये ठेवा. आपल्यासमोर हिरव्या रंगाची, पिवळ्या रंगाची, सफेद रंगाची किंवा मग नारंगी रंगाची कॅन्डल लावा. समजा तुमच्याकडे कॅन्डल नसेल तर तुम्ही एखादी मातीची पणती किंवा एखादा दिवा लावलात, तो प्रज्वलित केलात तरीही चालेल. तुम्हाला तुमच्यासमोर अग्नी प्रज्वलित करायची आहे. आता हे पाच तमालपत्र तुम्ही जे घेतलेले आहेत त्यातील पहिलं तमालपत्र उजव्या हातात घ्यायचं आहे. उजव्या हाताच्या या तीन बोटांमध्ये हे तमालपत्र छान असं पकडायचं आहे. त्यावर जी काही इच्छा तुम्ही लिहिलेली आहे साक्षात ती इच्छा तुमची पूर्ण झाली. समजा ही रेमेडी तुम्ही धनप्राप्तीसाठी करताय, तुम्ही त्याच्यावर धनप्राप्ती किंवा पैसा असं लिहिलेलं आहे, ते तमालपत्र हातात घेतल्यावर पैसा समोर आला पाहिजे, धन तुम्हाला दिसलं पाहिजे, तुमच्याकडे पैसा येतोय, बॅग भरून पोताभर जे काही आहे ते पैसे तुमच्याकडे येत आहेत, हे तुम्हाला एक पूर्ण तिथे इमॅजिन करायचं आहे. तुम्हाला ते मेडिटेशन करायचं आहे. पाच मिनटं शांततेत तुम्हाला ते सतत तुमच्या डोळ्या डोक्यामध्ये डोळ्यासमोर ते चित्र उभं करायचं आहे. त्याला मॅनिफेस्टेशन म्हणजे सतत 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 ते रिपीटेड करायचं आहे. पूर्ण मॅनिफेस्टेशन करून झालं की हे तमालपत्र समोर असणाऱ्या त्या अग्नीवर जाळायचं आहे. पुन्हा दुसरं तमालपत्र घ्यायचं, पुन्हा सेम हीच क्रिया करायची, मेडिटेशन करायचं, त्याला मॅनिफेस्टेशन करायचं, ती क्रिया तुमच्या डोळ्यासमोर उभी करायची, ते चित्र तुमच्या डोळ्यासमोर आणायचं आणि पुन्हा हे तमालपत्र तिथे जाळायचं. असे पाचचे पाचही तमालपत्र जाळायचे आहेत. जा म्हणजे पूर्ण जळून गेल्यानंतर त्याची जी राख आहे ती राख थोडी थंड झाली की तुम्हाला घरातच एका बाजूला ती अशी फुंकायची आहे. ही पहिली टेक्निक. ही टेक्निक ज्या दिवसापासून तुम्ही कराल, म्हणजे गुरुवारपासून करताय, कोणी शुक्रवारपासून करताय, त्या दिवसापासून कमीत कमी सात दिवस करा. किती? सात. तुमची खूपच मोठी इच्छा असेल की ती इच्छा सात दिवसात पूर्ण होणं शक्यच नसेल तर ही टेक्निक तुम्ही कमीत कमी एकवीस दिवस करा. एकवीस किंवा सात दिवसांच्या आत तुम्हाला या टेक्निकचा इतका अनुभव येईल, तुम्हाला समोर तुमच्या डोळ्यासमोर याचा रिझल्ट येऊन जाईल. तुमची कितीही कठीण असणारी इच्छा जी तुम्ही त्या तमालपत्रावरती लिहिली होती ती अवघ्या काही तासात किंवा अवघ्या काही दिवसात पूर्ण होईल. आता दुसरी टेक्निक मी तुम्हाला सांगणार आहे, त्यासाठी तुम्हाला लागणार आहे पाणी. वॉटर टेक्निक. मग एक ग्लासभर पाणी, काचेचं ग्लास घ्यायचं, त्याच्यामध्ये पाणी घालायचं. हे जे पाणी आहे ते घरातल्या कुठल्याही एखाद्या छान पवित्र ठिकाणी घेऊन बसायचं. बसण्यासाठी आसन घ्या. तुम्ही सोफ्यावर बसलात, वरती कुठे बसला तरीही चालेल. ग्लासभर पाणी फक्त आपल्या समोर ठेवायचं आहे. त्या ग्लासवरती आपला उजवा हात ठेवायचा आहे. पूर्ण डोळे बंद करायचे. पुन्हा पाच मिनटं मेडिटेशन करायचं की हो माझ्याकडे पैसा येतो, पैसा आहे. ते पैसे तुमच्या डोळ्यासमोर आणायचे, एक चित्र ते समोर आपल्या निर्माण करायचं. पाच मिनटं सतत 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 त्याला पॉझिटिव्ह व्हायब्रेशन द्यायच्या आणि त्याच्यानंतर हे जे पाणी आहे ते प्यायचं, ग्रहण करायचं. ही टेक्निकसुद्धा तुम्हाला कमीत कमी सात किंवा एकवीस दिवस करायची आहे. या टेक्निकने सुद्धा तुमच्या सर्व अपूर्ण असणाऱ्या इच्छा पूर्ण होतील. वॉटर टेक्निक बघा, ही सर्वात प्रभावी मानली जाते. जसं तुम्ही त्या पाण्याला अट्रॅक्ट कराल, त्या पाण्यावरती हात ठेवून तुमची तुमची इच्छा जशी मॅनिफेस्टेशन कराल तसं ते म्हणजे ते ते जे पाणी आहे ते जसं तुमच्या शरीरात जाईल एक पॉझिटिव्हिटी निर्माण होईल, एक पॉझिटिव्ह आवरण तुमच्या अवतीभोवती तयार होईल. त्यामध्ये तुम्ही जे काही मागाल ते तुमच्याकडे अट्रॅक्ट होईल. खूप पॉवरफुल उपाय आहे हा सुद्धा. आता मी तुम्हाला तिसरी टेक्निक सांगतेय. यासाठी तुम्हाला लागणार आहे वही आणि पेन. कुठल्याही रंगाचा पेन घेऊ शकता, काळा सोडून कुठल्याही रंगाचा पेन घ्या आणि एक वही घ्या. वही आणि पेन घ्यायचं आहे. आता जी वही आपण घेतलेली आहे ती कोरी छान असावी, लाईन चालतील पण ती छान असावी, नवीन असावी. जी वही घेतलेली आहे त्या वहीच्या पहिल्याच पेजवरती तुम्हाला पेनाने आपली इच्छा पॉझिटिव्ह पॉझिटिव्हिटीमध्ये लिहायची आहे. समजा मी हे करत आहे नोकरीसाठी, तुम्हाला वहीच्या पहिल्याच पेजवरती लिहायचं आहे मला माझ्या मनासारखी चांगल्या पगाराची नोकरी मिळालेली आहे. नोकरीचं ठिकाण किंवा कशी नोकरी आहे, सॅलरी काय आहे, जे तुम्ही इमॅजिन केलेलं आहे ते सगळं चित्र डोळ्यासमोर आणायचं की वा आजूबाजूचं वातावरण छान आहे, मी छान काम करत आहे, माझा बॉस चांगला आहे, माझ्या हातात पगार आलेला आहे. म्हणजे पूर्ण ते मेडिटेशन करायचं, त्याला मॅनिफेस्टेशन करायचं. पुन्हा त्याच्या खाली तीच इच्छा पॉझिटिव्हिटीमध्ये लिहायची, पुन्हा एकदा सेम तीच क्रिया करायची. लक्षात ठेवा, असं तुम्हाला कमीत कमी एका वहीच्या पानावरती अकरा वेळा लिहायचं आहे. किती? अकरा. अकरा वेळा तुम्हाला लिहायचं आहे. तुम्ही एकवीस वेळा लिहिलं तरीही चालेल. ही क्रियासुद्धा ज्या दिवशी कराल त्या दिवसापासून सात किंवा एकवीस दिवस करायची आहे. तुमच्या ज्या काही अपूर्ण असणाऱ्या, ज्या काही न पूर्ण होणाऱ्या इच्छा असतील त्यासुद्धा या सात दिवसांमध्ये, सात तासांमध्ये किंवा अवघ्या काहीच दिवसांमध्ये पूर्ण होतील. बघा, जेवढं पॉझिटिव्ह राहून, जेवढं पॉझिटिव्ह व्हायब्रेशन देऊन, जेवढं मॅनिफेस्टेशन करून तुम्ही कराल तेवढ्या लवकर तुम्हाला याचा अनुभव येईल. नक्की करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.